मुंबईचं एक शांत उपनगर पवई. सगळं काही नेहमीसारखं सुरू होतं. पण एका दुपारी अचानक सगळं बदललं. एका माणसाने 17 लहान मुलांना ओलीस धरलं आणि संपूर्ण देश श्वास रोखून पाहू लागला. ही गोष्ट आहे त्या थरारक दिवसाची, ज्याने सगळ्यांनाच हादरवून सोडलं.
17, हो, 17 लहान मुलं. विचार करा, ही मुलं एका अशा भयान परिस्थितीत अडकली होती ज्याची त्यांनी कधी कल्पनाही केली नसेल. हा फक्त एक आकडा नाहीये, ही 17 निष्पाप आयुष्य होती जी धोक्यात होती.
आणि हे सगळं कुठे घडलं? तर मुंबईतल्या एका स्टुडिओमध्ये. हो, तीच जागा जिथे स्वप्न साकार होतात, जिथे कला जन्माला येते. पण त्या दिवशी त्याच जागेत फक्त आणि फक्त भीतीचं आणि दहशतीचं साम्राज्य होतं.
आता बघा, त्या माणसाच्या हातात काय होतं? एक एअरगन आणि काही रसायनं. ऐकायला कदाचित हे मोठं शस्त्र वाटणार नाही, पण विचार करा, लहान मुलांसमोर एका बंद खोलीत ही खेळण्यासारखी दिसणारी गोष्ट किती भयानक ठरू शकते. यामुळेच तर परिस्थिती आणखीनच चिघळली होती. आणि मग सुरू झाला तो थरार. इमारतीला बाहेरून पोलिसांनी वेढा घातला होता. खाली मुलांचे आईवडील, त्यांच्या काळजाचं पाणी पाणी झालं होतं. आणि आत त्या 17 मुलांसोबत एकटा माणूस, ज्याच्या डोक्यात नेमकं काय चाललंय याचा कोणालाच अंदाज येत नव्हता. पण प्रश्न हा आहे की ही वेळ आलीच कशी? म्हणजे एक अगदी सामान्य दिवस, एका ऑडिशनचा दिवस इतकं भयानक कसा काय बनू शकतो? चला, थोडं मागे जाऊया आणि समजून घेऊया की याची सुरुवात नेमकी झाली कुठून. तर बघा, झालं असं, सकाळी सगळी मुलं नेहमीप्रमाणे ऑडिशनसाठी आर्या स्टुडिओमध्ये पोहोचली. दुपारी 2 वाजता जेवणासाठी सुट्टी झाली. पण सुट्टी संपल्यावर बराच वेळ झाला तरी मुलं काही परत आली नाहीत. पालकांना काही संपर्कही करता येत नव्हता. त्यांची काळजी वाढू लागली आणि तेवढ्यातच स्टुडिओच्या खिडकीतून मुलांच्या मदतीसाठी किंचाळण्याचा आवाज आला. तेव्हा सगळ्यांच्या लक्षात आलं की काहीतरी भयंकर घडलंय. साधारण 1:45च्या आसपास पोलीस कंट्रोल रूमला फोन गेला आणि या घटनेची माहिती देण्यात आली.
या सगळ्याच्या केंद्रस्थानी होता एकच व्यक्ती, rohit arya. आणि त्याने काय केलं, तर त्याने थेट स्टुडिओच्या आतूनच एक व्हिडिओ बनवला आणि तो व्हायरल केला. आपल्या मागण्या थेट जगासमोर ठेवल्या.
त्या व्हिडिओमध्ये तो स्पष्टपणे म्हणाला की मी कोणी दहशतवादी नाहीये, मला पैसे वगैरे काही नकोत, मला फक्त संवाद साधायचा आहे. त्याचे हे शब्द बरेच काही सांगून जात होते. म्हणजे तो पैशांसाठी किंवा दहशतीसाठी हे करत नव्हता, तर तो व्यवस्थेमुळे इतका हताश झाला होता की त्याला फक्त आपलं म्हणणं ऐकून घ्यायचं होतं.
मग त्याच्या मागण्या नेमक्या काय होत्या? तर बघा, त्याचा शिक्षण विभागासाठी एक प्रोजेक्ट होता, PLC स्वच्छता मॉनिटर नावाचा. त्याचा दावा होता की या प्रोजेक्टमध्ये त्याचं जवळपास 1.5 कोटी रुपयांचं नुकसान झालंय. त्याचा सरळ सरळ आरोप होता की सरकार त्याची देणी देत नाहीये. इतकंच नाही, तर शाळांच्या स्वच्छतेच्या रेटिंगमध्ये मोठा भ्रष्टाचार सुरू आहे आणि फक्त राजकीय लागेबांधे असलेल्या शाळांनाच चांगलं रेटिंग दिलं जातंय, असंही त्याचं म्हणणं होतं.
तर आता बघा, एका बाजूला रोहित आर्या व्हिडिओमधून आपल्या मागण्या मांडत होता आणि दुसऱ्या बाजूला बाहेर पोलीस एका अत्यंत जोखमीच्या ऑपरेशनची तयारी करत होते, कारण इथे मुलांचा जीव धोक्यात होता.
पोलिसांसमोर आव्हान सोपं नव्हतं. त्यांना एकाच वेळी दोन गोष्टी करायच्या होत्या. एक म्हणजे रोहितला शांत ठेवायचं आणि दुसरं म्हणजे मुलांना सुखरूप बाहेर काढायचं. यासाठी त्यांनी एक दुहेरी रणनीती आखली.
ही योजना एकदम पक्की होती. प्लॅन असा होता, एका टीमने रोहितसोबत बोलणी सुरू ठेवायची, त्याला सतत बोलण्यात गुंतवून ठेवायचं, त्याचं लक्ष विचलित करायचं. त्याचवेळी दुसऱ्या टीमने इमारतीमध्ये आत जाण्यासाठी एक जागा शोधली, जी होते बाथरूमची खिडकी. एका अधिकाऱ्याने धाडस दाखवून त्या खिडकीतून आत प्रवेश केला. पोलिसांना पाहताच रोहितने त्याच्याकडल्या एअर गनने गोळी झाडली आणि मग पोलिसांनी प्रत्युत्तर देत त्याला जखमी केलं. आणि या सगळ्या धाडसी कारवाईनंतर आत अडकलेल्या 17 मुलांना, एका वृद्ध व्यक्तीला आणि आणखी एका नागरिकाला सगळ्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं.
ठीक आहे, आता मुलं तर सुखरूप होती, संकट टळलं होतं. पण सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न होता की हा रोहित आर्या नक्की आहे तरी कोण? असा काय माणूस आहे हा?
आणि इथेच खरी गंमत आहे. रोहित आर्याचं व्यक्तिमत्व मोठं विरोधाभासी होतं. म्हणजे बघा, एका बाजूला तो एक कौतुक झालेला यशस्वी उद्योजक म्हणून ओळखला जायचा, तर दुसऱ्या बाजूला त्याच्यावर आर्थिक गैरव्यवहाराचे गंभीर आरोपही होते.
आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट काय होती माहितीये? ज्या स्वच्छता मॉनिटर प्रोजेक्टवरून हा सगळा वाद सुरू होता, त्याच प्रोजेक्टचं कौतुक खुद्द देशाच्या पंतप्रधानांनी केलं होतं.
आता या आर्थिक वादाच्या दोन बाजू होत्या, दोन्ही ऐकणं महत्वाचं आहे. रोहित आर्याचा दावा होता की सरकारने त्याचे स्वच्छता मॉनिटर प्रोजेक्टचे जवळपास 2 कोटी रुपये थकवलेत, ज्यामुळे त्याचं मोठं नुकसान झालंय. याउलट शिक्षण मंत्र्यांचं म्हणणं पूर्णपणे वेगळं होतं. त्यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावले आणि उलट रोहितवरच आरोप केला की तो विद्यार्थ्यांकडून चुकीच्या पद्धतीने फी गोळा करत होता.
शेवटी ती 17 मुलं आपापल्या घरी आपल्या आईवडिलांकडे सुखरूप पोहोचली. सोशल मीडियावर मुंबई पोलिसांच्या या धाडसी कारवाईचं प्रचंड कौतुक झालं. सगळ्या देशानेच एक सुटकेचा निश्वास सोडला. पण या घटनेनं काही मोठे प्रश्न मात्र मागे ठेवले होते.
आणि तो प्रश्न हा आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीला असं वाटतं की व्यवस्थेकडून त्याच्यावर अन्याय होतोय, त्याला न्याय मिळत नाहीये, तेव्हा निषेध करण्याची आणि गुन्हा करण्याची जी एक पुसटशी रेष आहे, ती नेमकी कुठे संपते?
अशाच प्रकारच्या घटनांचं सखोल विश्लेषण पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.